ए, खाली बसा. मला या ए, खाली बसा. मला पुन्हा त्या रस्त्यावर ओरडू नका, खाली बसा. वकील, अ वकील.
जिल्ह्यातील तासगाव नगरपालिकेच्या नवीन वास्तू उद्घाटन कार्यक्रमात खासदार विशाल पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली आहे. रिंग रोडच्या श्रेयवादावरून आजी माजी खासदार व्यासपीठावरच भिडल्याने एकच गोंधळ उडाला. माजी खासदार संजय पाटील यांनी विशाल पाटील यांचा एकेरी उल्लेख करत एक खाली बस म्हणाले. यावेळी खासदार विशाल पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांच्यात जोरदार वादावादी झाली आहे. सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुमनताई पाटील यांच्यासमोरच ही वादावादी झाली. विशाल पाटील यांनी आपल्या भाषणात तासगाव रिंग रोडच्या कामाला मंजुरी मिळण्याचे श्रेय रोहित पाटील यांना दिल्याने संजय काका यांनी आपल्या भाषणात बोलताना विशाल पाटील यांना डिवचलं. विशाल पाटील यांच्या वक्तव्याला आक्षेप घेत विशाल तुम्ही काल खासदार झाला आहात असे म्हणत टीकास्त्र सोडलं. तीन दिवसांपूर्वी विटामधील एका कार्यक्रमात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी तासगाव शहरातील रिंग रोडसाठी एकशे त्र्याहत्तर कोटी मंजूर केल्याची घोषणा केली होती. या रिंग रोड रोडसाठी स्थानिक आमदारांनी पाठपुरावा केल्याचा उल्लेख गडकरी यांनी आपल्या भाषणांमध्ये केला होता. त्यामुळे तासगावमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी या निर्णयाबद्दल फटाके वाजवून जल्लोष करत शहरात बॅनर लावले होते. गडकरींच्या भाषणातील हाच मुद्दा विशाल पाटील यांनी आज पुन्हा या कार्यक्रमात मांडला. त्यामुळे संजय काका चांगले चिडल्याचं दिसून आलं. विशाल पाटलांच्या भाषणाचा धागा पकडत संजय पाटील यांनी टीकास्त्र सोडलं. यावेळी विशाल पाटील यांना थांबवण्याचा प्रयत्न केला आणि सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र पारा चढलेल्या संजय पाटील यांनी खासदार विशाल पाटील यांना दरडावत एक खाली बस म्हणत एक एकेरी उल्लेखच केलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.